Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसलेली आहे, प्रचाराला वेग आलेला आहे. महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यातलं जे मतदान आहे ते काही दिवसांवरच येऊन ठेपलेलं आहे आणि अशातच आता ओपिनियन पोल्स समोर येत आहेत वेगवेगळ्या चॅनल्सचे. एबीपी सी वोटर आणि टी व्ही नाईनचा ओपिनियन पोल आलेला आहे. या ओपिनियन पोलमध्ये जो अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, जी आकडेवारी सांगण्यात आलेली आहे ती खरंच धक्कादायक आहे. ही आकडेवारी काय असणार आहे? भाजप आता पंचेचाळीस प्लसचा नारा देत आहे, महाविकास आघाडीने सुद्धा जोरदार तयारी केलेली आहे. हे सगळं सुरू असताना आता ओपिनियन पोलची आकडेवारी काय सांगतीये, कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, कुणाला किती जागा मिळणार आहेत, या सगळ्यांवर आपण बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. एबीपी सी वोटरचा ओपिनियन पोल आपल्या हाती आलेला आहे आणि या ओपिनियन पोलनुसार एनडीएला म्हणजेच भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गट यांना तीस जागा मिळणार आहेत असं या ओपिनियन पोलमध्ये असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतर महाविकास आघाडीला अठरा जागांवर समाधान मिळणार असल्याचा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. जसं मी सुरुवातीलाच सांगितलं, भाजप पंचेचाळीस प्लसचा नारा देत आहे आणि अशातच भाजपला तीस जागा मिळणं आणि महाविकास आघाडीला अठरा जागा मिळणं म्हणजे हे थोडंफार धक्कादायक आहे. हे या ओपिनियन पोलमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. जर सविस्तर आपण पाहिलं तर भाजपला एकवीस ते बावीस जागा मिळणार आहेत, शिवसेना शिंदे गटाला नऊ ते दहा जागांवर समाधान मानावं लागणार आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकही जागा मिळणार नाही असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकही जागा न मिळणं हे खरंच धक्कादायक आहे, कारण याच्यामध्ये बारामतीची जागा सुद्धा येते. बारामतीची निवडणूक जी प्रतिष्ठेची आहे असं आपण बोलतो. अजित पवारांनी मी इथे उमेदवार देईल आणि तो जिंकवून आणणारच असं म्हटलं होतं आणि ही जागा सुद्धा त्यांना न मिळणं म्हणजे शून्य जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळणं हे खरंच धक्कादायक आहे. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाला नऊ जागा मिळणार आहेत असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये दर्शवण्यात आलेला आहे. एकवीस जागा एकूण शिवसेना ठाकरेंची शिवसेना आत्ता लढते. आत्ताच्या घडीला जर आपण बघितलं तर एकवीस उमेदवार त्यांनी डिक्लेअर केलेले आहेत आणि या एकवीस पैकी त्यांना नऊ जागांवर समाधान मानावं लागणार आहे. नंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा जर आपण विचार केला तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पाच जागा मिळणार आहेत असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी यावेळेस दहा जागा वर आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात शरद पवारांच्या राष्ट्रवादीने उतरवलेले आहेत आणि अशातच त्यांना पाच जागा मिळणार आहेत असा अंदाज याच्यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. काँग्रेसला फक्त तीन जागांवर समाधान मानावं लागणार आहे असं या ओपिनियन पोलमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. जर आपण अजून सविस्तर पाहायचं झालं तर ज्या मतदारसंघामध्ये चुरशीची लढत आहे तिथे कसं काय गणित आहे, तिथे कोण आघाडीवर आणि पिछाडीवर असणार आहे हे आपण पाहिलं तर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे वैशाली दरेकरांना पिछाडीवर टाकतील असा अंदाज याच्यामध्ये वर्तवण्यात आला आहे. भिवंडीतून महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे कपिल पाटलांना मागे टाकतील असं याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर बारामतीमध्ये सुप्रिया सुळे सुनेत्रा पवारांना मागे टाकतील असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलेला आहे.
त्याच्यानंतर बीडमधून बजरंग सोनावणेंना पंकजा मुंडे मागे टाकतील असे या ओपिनियन पोलमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर अहमदनगरमधून सुजय विखे पाटील निलेश लंकेंना मागे टाकतील असं या ओपिनियन पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. जर आपण विदर्भ, मराठवाडा, कोकण असा विचार केला तिथे कुणाला किती जागा मिळतील एबीपी सी वोटरच्या पोलनुसार, तर विदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर भाजपला सहा जागा, काँग्रेसला एक जागा, शिवसेनेला एक जागा, शिंदेच्या शिवसेनेला एक जागा आणि ठाकरेंच्या शिवसेनेला दोन जागा विदर्भामध्ये मिळणार आहेत असं या ओपिनियन पोलमध्ये अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मराठवाड्याचा जर आपण विचार केला तर मराठवाड्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला चार जागा, काँग्रेसला एक जागा, भाजपला तीन जागा असं या ओपिनियन पोलमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपला तीन जागा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पाच जागा, शिवसेनेला दोन जागा, शिंदेच्या शिवसेनेला दोन जागा आणि ठाकरेंच्या शिवसेनेला दोन जागा मिळतील असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला एक जागा, भाजपला पाच जागा आणि महायुतीला एक जागा मिळेल असा उत्तर महाराष्ट्राचा अंदाज आहे. त्यानंतर मुंबई म्हणजेच कोकणाचा जर आपण विचार केला तर कोकणामध्ये भाजपला पाच जागा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एक जागा, शिवसेनेला पाच जागा, शिंदेच्या शिवसेनेला पाच जागा आणि ठाकरेंच्या शिवसेनेला एक जागा. जर या ओपिनियन पोलचा एकंदरीत आपण विचार केला तर एनडीए आता सुद्धा आघाडीवरच आहे आणि महाविकास आघाडी कुठेतरी पिछाडीवर आपल्याला इथे पाहायला मिळते. टीव्ही नाईनच्या ओपिनियन पोलचा जर आपण आता विचार केला तर टीव्ही नाईनच्या ओपिनियन पोलमध्ये महाविकास आघाडीला एकूण वीस जागा मिळणार आहेत, तर एनडीएला म्हणजेच भाजप, शिंदेची शिवसेना आणि Ajit Pawar आंची राष्ट्रवादी यांना एकूण मिळणाऱ्या जागा या अठ्ठावीस आहेत आणि टीव्ही नाईनच्या ओपिनियन पोलमध्ये सुद्धा Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीला एकही जागा मिळणार नाही असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. यामध्ये भाजपला एकूण पंचवीस जागा मिळतील असं सांगण्यात आलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला दहा जागा मिळतील, त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पाच जागा मिळतील, काँग्रेसला पाच जागा मिळतील. एबीपी सी वोटरच्या पोलमध्ये काँग्रेसला तीन जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला होता. नंतर टीव्ही नाईनच्या पोलमध्ये काँग्रेसला पाच जागा मिळतील असं सांगण्यात आलेलं आहे. शिंदेच्या शिवसेनेला तीन जागा मिळणार आहेत आणि Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीला एकही जागा मिळणार नाही असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. जर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांचा आपण विचार केला तर दोन हजार एकोणीसमध्ये भाजप आणि शिवसेना युती आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी अशी लढत झाली होती आणि यामध्ये तेवीस जागांवर भाजपला भाजपने विजय मिळवला होता, अठरा जागांवर शिवसेनेला विजय मिळवता आला होता आणि पाच जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाल्या होत्या. तर ही होती दोन हजार एकोणीसची परिस्थिती. पण आता बऱ्याच प्रमाणात राजकीय समीकरणं बदललेली आहेत. शिवसेनेमध्ये पडलेली फूट असेल, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे झालेले दोन गट असेल, त्याच्यामुळे आता कार्यकर्ते सुद्धा ग्राउंड लेवलला विभागले गेलेले आहेत. आत्ताच्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर शिवसेनेमध्ये पडलेली फूट असेल, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचे झालेले दोन गट असेल, यामुळे कार्यकर्ते सुद्धा विभागले गेलेले आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये कुणाला किती मतं मिळणार, कोण आघाडीवर असणार, कोण पिछाडीवर असणार, हे वर्तवणं, याचा अंदाज वर्तवणं खरंच कठीण आहे.
पण फक्त आपण अंदाज वर्तवू शकतो आणि असाच अंदाज या ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर अजून बऱ्याच ठिकाणी उमेदवार जे आहेत ते उमेदवार डिक्लेअर झालेले नाहीयेत. म्हणजे ती संभाजीनगरची जागा असेल, त्यानंतर नाशिकची जागा असेल, पालघरची जागा असेल, दक्षिण मुंबई असेल, या जागांवर महायुतीचे अजूनही उमेदवार डिक्लेअर झालेले नाहीयेत. निवडणुका जे पहिल्या टप्प्यातलं मतदान आहे ते काही दिवसांवर येऊन ठेपलेलं आहे आणि अशातच आता कोण बाजी मारणार, कुणाचं पारडं जड असणार हे आपल्याला पाहायचं आहे. तुम्हाला या ओपिनियन पोलवर काय वाटतं? जो एबीपी सी वोटरचा ओपिनियन पोल आहे याच्यामध्ये एन डी एला ज्या तीस जागा दाखवण्यात आलेल्या आहे, त्याच्यानंतर महाविकास आघाडीला ज्या अठरा जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. टीव्ही नाईनचा जो ओपिनियन पोल आहे, तुम्हाला या ओपिनियन पोलवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि मुंबई तकला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.